शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
मनसे व वंचित बहुजन आघाडीला खिंडार. मनसे शहराध्यक्षासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मनसेचे बुलढाणा शहराध्यक्ष मनोज पवार, मनसे विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष राहुल चौधरी, मनसे उपतालुका प्रमुख विजय पडोळ, डोंगर खंडाळा येथील वंचित बहुजन आघाडी सर्कल अध्यक्ष सुनील मिसाळ, उबाठा अल्पसंख्याक उपशहराध्यक्ष शेख अली नवाज, मयूर राजपूत या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आकाश झिरे, अभिलाष चौबे, रोहित हिवाळे, गौरव हिवाळे, पवन डोंगरदिवे, रोहित जाधव, श्याम राठोड, अनिल शेलार, श्याम वानखेडे, योगेश मांडवे, राज वानखेडे, अमोल मुळे, विठ्ठल राठोड, विशाल खंडारे यांच्यासह इतर कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आज सात जुलैला बुलढाणा येथील जनसंपर्क कार्यालयात आमदार संजय गायकवाड यांनी प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचा भगवा दुपट्टा टाकून सत्कार केला. यावेळी महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.